मला काय बोलता येत नाही.
तर पीक हॅपीनेस कशाला म्हणतात माहिती आहे का? नाही माहिती आहे तर बाईक राईडला निघा कधीतरी मित्रांसोबत, मग समजेल. हा, तर मी घेऊन आलोय तुमच्यासाठी एक अष्टविनायक बाईक राईड सिरीज, जी काही असेल अ, दोन गणपती प्रत्येक एका एका पार्टमध्ये. हा तीन एपिसोडची सिरीज असेल. तर अ, बघा कसं वाटतंय. आणि सहा महिन्यानंतर बाहेर निघालोय कुठेतरी, तर काहीतरी भारीच करेन ना, म्हणून ह्या टायमाला व्हॉइस ओव्हर ट्राय केलं. तर अ, चुकलं माकलं तर जरा मान्य करून घ्या.
अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ प्रसिद्ध गणपती मंदिरे. या आठ ठिकाणी गणेशाची मूर्ती स्वयंभू व स्वतः प्रकट झालेली आहे. असे मानले जाते की भक्तगण या आठ गणपतींचे दर्शन घेऊन संपूर्ण अष्टविनायक यात्रा पूर्ण करतात. ही यात्रा प्रामुख्याने पुणे जिल्ह्यात आणि काही गणपती रायगड जिल्ह्यात आहेत. तर ही झाली गुगलवरची माहिती. तर मी माझ्या डोक्याला जास्त न चाळता थोडं चॅट जी पी टीवर जोर टाकला आणि बाकी गणपतींच्या कहाण्या ही तुमच्यासमोर मांडतो आहे. आता जास्त बडबड न करता मी तुम्हाला डायरेक्ट, आणि एक मिनटं, हा जो स्क्रीनशॉट अटॅच केला आहे तर ह्या पद्धतीत तुम्हाला अष्टविनायकाचं दर्शन करायचं आहे. आम्ही तसं नाही केलं, आमचं बघून तुम्ही करू नका, तुम्ही ह्या पद्धतीतच करा, कारण आमचा ट्रिप प्लॅनर स्वप्नील <laughs> काय सांगू त्याच्याबद्दल. जुन्नरला गेलो लेण्याद्रीचा गिरिजात्मक करायला, कारण इथे थोडी ट्रेक आहे आणि आमच्या पिंट्या दादाला ट्रेकिंगची सवय नाही, म्हणून आम्ही तो सर्वात पहिला गणपती केला जो त्याच्यासाठी कठीण आहे, आमच्यासाठी नाही. लेण्याद्रीच्या गणपतीची कथा अशी सांगितली जाते की पार्वती देवीने इथे कठोर तप करून गणेशाला पुत्र म्हणून प्राप्त केले, म्हणून त्याला गिरिजात्मक म्हणजेच पार्वतीपुत्र असे म्हटले जाते. हे एकमेव लेण्यामधील गुंफेतील गणपतीचे स्थान आहे.
एक गणपती नाही झाला, पाऊस आला परत जोरात. अब्दुल अब्दुल अब्दुल.
तर लेण्याद्रीचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या पुढच्या डेस्टिनेशनकडे निघालो, जे की आहे ओझरचा विघ्नेश्वर. ओझर आणि लेण्याद्री हे दोन्ही जुन्नर तालुक्यात असून पुणे जिल्ह्यातच आहेत. ओझरच्या विघ्नेश्वराची कथा सांगितली जाते की विघ्नासूर नावाच्या राक्षसाचा गणेशाने इथेच वध केला होता, म्हणून या देवस्थानाला ओझरचा विघ्नेश्वर असं म्हटलं जातं.
गणपती बाप्पा.